लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ सगळे सोयरे या मनोज जरांगे यांच्या प्रश्नावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मार्ग काढत आहेत मराठा समाजासाठी मुख्यमंत्री सर्व काही करत आहेत आमच्याकडे पुरेसं संख्या बळ आहे विधान परिषदेच्या सर्व जगा महायुती जिंकेल असा विश्वास आम्हाला आहे संजय राऊत आमच्या जीवावर निवडून आलेलं भूत आहे स्वतःला पुरं होत नाहीत म्हणून दुसऱ्यांच्या मुलांना आपलं म्हणण्याची सवय आहे संजय राऊतला कधीही सुबुद्धी येणार नाही तो कुबुद्धीचा माणूस आहे पाऊस भरपूर पडू दे आणि बळीराजा सुखी होऊ राहुल गांधी चालतो हे बघा मी तर चालत काही आलो नाही पण एकतीसावं वर्ष माझं आहे की मी एकतीस वर्षामध्ये कधीच माझी वारी चुकलेली नाही जरी पायी येत नसलो तरी या धकाधकीच्या आणि राजकारणामुळे वेळ कमी असल्यामुळे निश्चितपणाने पांडुरंगाचं दर्शन घेण्याची संधी यानिमित्तानं मिळत असते आणि एकतीस वर्षात माझा कधीही खंड पडला नाही आम्ही काय सिजनेबल पुढारी नाही आहे किंवा सिजनेबल भक्त नाही आहे ज्यामुळे ज्यांना काही मागायचं असेल ते पांडुरंगाकडे मागत असतात आम्ही पांडुरंगांनी दिलं तरी येतो नाही दिलं तरी येतो त्याच्यामुळे लोकसभेचा कसा फटका बसला हे माझ्यापेक्षा आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही सूज आहे ही सूज आता विधानसभेमध्ये उतरणार आहे दिलेलं आहे ना उमेदवार पाडायचे आता एकनाथ शिंदे हो साहेबांनी जे करायचं होतं मराठा समाजाला जे आरक्षण द्यायचं होतं देण्याचा प्रयत्न निश्चितपणाने केलेला आहे आणि बाकी आणि सगळ्यांशी चर्चा करून पुढचाही प्रश्न सोडू अशा पद्धतीची त्यांना विनंती केलेली आहे शिंदे साहेब काही मार्ग काढतील सभागृहात क्रिकेटरांचा सत्कार केला त्यावेळी हो एकनाथ शिंदे साहेब म्हणले की सूर्यकुमार यादवचा जसा घेतलेला जेल विसरणार नाहीत लोक तसं दोन वर्षापूर्वी आम्ही असं काम केलंय पन्नास अजून काय होणार आहे का तसं आता करायची गरज राहिलेली नाही आहे ऑलरेडी कोटा पूर्ण आहे झालायुती आघाडीचाच होणार आपण मतांची जर आमचा महायुतीचा होणार जर आपण मतांची या ठिकाणी बेरीज पाहिली तेवीचचा कोटा आहे आपल्या लक्षामध्ये येईल की कोणाचा विजय होईल आमचा आमची तयारी बरोबर आहे

अहो मग आता तुम्ही बघा ना एकशे तेहतीस चे एकशे चौवेचाळीस करणं आम्हाला काही फार विशेष नाही आहे जरांगेचा फटका आपण विधानसभेला दूर करू शकतो का सध्या सगळ्यात मोठा प्रश्न मनोज जरांगे मार्ग काढतोय शेवटी मार्ग दहा टक्के रिझर्वेशन देण्याचं पहिलं काम तर शिंदे साहेबांनी केलं हे तर मान्य करावं लागेल जे पण कोर्टामध्ये टिकू शकलं जे टिकलं आता जो छोटासा प्रश्न राहिला आहे तो पण प्रयत्न करतो आहे शेवटी आता समजूतदारीने सगळ्या गोष्टी घेतल्या पाहिजे अशी या सगळ्यांची अपेक्षा आहे ज्या मुस्लिम, मुस्लिम समाज यावेळेला तुमच्यापासून पार बाजूला गेला होता तो येईल वाटतं हे बघा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कशी अफवा फैलली चारशे पार जणू काय तुम्हाला हद्दपारच करणार आहे अशा पद्धतीचं त्यांच्यामध्ये दे चित्र निर्माण केलं संविधान बदलणार आहे अशा पद्धतीचं चित्र निर्माण केलं हे लोकसभेमध्ये जे झालं ते विधानसभेमध्ये होत नाही विधानसभेमध्ये व्यक्तिगत संबंध असतात व्यक्तिगत कामं केलेली असतात माणसं माणूस केलं मला ऐंशी टक्के मुस्लिम मत देतात दे ही परिस्थिती आहे कोणी जाऊन तुम्ही मतदारसंघामध्ये विचारू शकतात दलित मला नव्वद टक्के मत देतात ही सूज आहे ही सूज तुम्हाला विधानसभेत दिसेल एकच मागितलं की भरपूर पाऊस पडू दे आणि बळीराजा सुखी होऊ दे बाकी दुसरं काहीच मागितलं त्यांना सुबुद्धी येणारच नाही कुबुद्धीवाला माणूस आहे तो राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत हो। आहोत पाहत रहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी